awazbaglancha.
आरोग्य विभागात नोकरी मिळवून देण्याच्या आमिषानं तब्बल 90 जणांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात सुमारे 1.5 कोटी रुपयांचा आर्थिक अपहार करण्यात आल्याचं समोर आलं आहे. फसवणूक करणाऱ्यांनी नाशिक आणि धुळे जिल्ह्यातील आरोग्य विभागात विविध पदांवर कंत्राटी पद्धतीनं नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवलं होतं. या गंभीर प्रकाराबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात कविता भदाणे आणि वैभव पोळ या दोघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी तक्रार कुणाल भदाणे यांनी नोंदवली असून त्यांच्या तक्रारीनंतर सरकारवाडा पोलीस ठाण्यात संबंधित आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाची अधिक चौकशी सुरू असून आरोपींनी आणखी किती जणांची फसवणूक केली आहे आणि या प्रकरणात इतर कुणी गुन्ह्यात सामील आहे का याचा तपास सुरू आहे. कुणाल भदाणे हे साक्री परिसरात डॉक्टर आहेत. त्यांच्या ओळखीच्या अनेक तरुणांनी त्यांची नातेवाईक असलेली कविता भदाणे हिच्याकडे नोकरीला लावण्यासाठी पैसे जमा करून दिले होते. आरोपी महिलेनं आरोग्य विभागात सफाई कामगार, ड्रायव्हर, लॅब टेक्निशियन अशा वेगवेगळ्या पदांमध्ये कंत्राटी पद्धतीनं काम करण्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळाले असल्याचं सांगून वेगवेगळ्या लोकांकडून पैसे घेतले. ठराविक मुदत संपल्यानंतर आरोपींनी काम देखील केलं नाही आणि पैसे देण्यासाठी टाळाटाळ केली. यानंतर तरुणांची फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर डॉक्टर कुणाल भदाणे यांनी याबाबत तक्रार दाखल केली आहे. यात किमान 90 लोकांची फसवणूक झाल्याचं उघड झालंय. सुमारे 1.5 कोटी रुपयांचा अपहार करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे.